नमस्कार सर्व अभियोग्यताधारकांना. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी एक प्रसिद्ध निवेदन दिले आहे. ते कशा संदर्भात आहे? पहा, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा टेट 2025चे परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याकरिता ज्या विद्यार्थ्यांनी NCL म्हणजे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र काढण्यासाठी अर्ज केला आहे, अशा उमेदवारांना पोच पावतीच्या आधारे आवेदनपत्र भरण्यास परवानगी देण्यात येत आहे. पहा, ज्यांनी अर्ज केला आहे, अर्ज केला असेल तर तुम्हाला पोच पावती दिली जाते. तेव्हा म्हणजे ज्यांनी अर्ज केला असेल नाही तर काय तर फॉर्म भरण्यास परवानगी देण्यात आली. पोच पावती दिनांक हा आवेदनपत्राच्या शेवटच्या दिनांकापर्यंत म्हणजेच 14 मे 2025पर्यंत असेल तर सदर पोच पावती ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे 14 आज शेवटचा दिनांक आहे, म्हणजे आजपर्यंतच्या आतील तुम्हाला ती पोच पावतीचा दिनांक पाहिजे, म्हणजे 15 असेल तर चालणार नाही. याच पोच पावतीनुसार मिळालेल्या नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र टेट परीक्षेच्या माध्यमातून होणाऱ्या पुढील भरती प्रक्रियेसाठी ग्राह्य धरण्यात येईल. ठीक आहे.